आजकाल 90% पेक्षा जास्त लोक सोशल मीडियावर बघूनच स्टॉक खरेदी करतात किंवा मग कधी मित्रांचे ऐकून तर कधी TV एक्सपर्टचे बघून स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि यामुळे त्यांचे खूप नुकसान होते. फारच कमी लोक आहेत जे स्वतः अभ्यास करून इन्व्हेस्ट करतात. त्यामुळे स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करताना कोणता स्टॉक खरेदी करायला पाहिजे हे ठरवणे फार आवश्यक आहे. इन्व्हेस्ट करण्यासाठी योग्य स्टॉक शोधणे हे खूप अवघड, वेळखाऊ आणि किचकट काम आहे. ते नीटपणे अभ्यास करून विचारपूर्वकच केले पाहिजे. इन्व्हेस्ट करण्यासाठी योग्य स्टॉक शोधण्याच्या प्रक्रियेलाच फंडामेंटल ऍनालिसिस असं म्हणतात. फंडामेंटल ऍनालिसिस हा एक खूपच क्लिष्ट आणि मोठा टॉपिक आहे, पण आजच्या व्हिडिओत मी फंडामेंटल ऍनालिसिस सारख्या किचकट विषयाला सोप्या आणि सरळ भाषेत समजावून सांगणार आहे. स्टॉक खरेदी करताना तुम्ही कोणते 10 प्रश्न विचारायला पाहिजेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे प्रश्न जर तुम्ही विचारले तर माझी खात्री आहे की तुमचे कधीच नुकसान होणार नाही. आपण जेव्हा स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करतो तेव्हा हे लक्षात घेणे आवश्यक आहे की आपण तो फक्त स्टॉक खरेदी करत नाही, तर त्या बिझनेसमध्ये पैसे गुंतवतो. म्हणजे आपण त्या बिझनेसचे पार्टनर होतो. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही इन्फोसिसचा स्टॉक खरेदी केला तर याचा अर्थ हा होतो की तुम्ही त्या इन्फोसिसच्या कंपनीत पार्टनर बनता. ही इतकी मोठी गोष्ट आहे. जोपर्यंत तुमचा हा माइंडसेट बनत नाही, ही थिंकिंग बनत नाही, तोपर्यंत तुम्ही स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायला तयार नाही हे समजून घ्या. कोणत्याही स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करताना पहिला प्रश्न हा विचारला पाहिजे की भाई धंदा क्या है, म्हणजे कंपनी कोणते प्रॉडक्ट बनवते, काय काम करते, कंपनीचे बिझनेस मॉडेल काय आहे, कंपनी पैसे कसे कमवते, कुठून कमवते, हे सर्व प्रश्न समजून घेणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला ज्या कंपनीचा धंदा समजतो, समजू शकतो, ज्यात तुम्हाला इंटरेस्ट वाटतो, मजा येते, त्याच कंपनीचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आज stock market मध्ये 7,000 कंपन्या लिस्टेड आहेत, त्यात 60 इंडस्ट्रीज आहेत आणि banking, IT, cement, manufacturing यासारखे 22 वेगवेगळे सेक्टर्स आहेत. त्यामुळे इतक्या सगळ्या कंपन्यांचा अभ्यास करणे केवळ अशक्य आहे. म्हणून त्याच कंपन्या शॉर्टलिस्ट करा ज्यांचा धंदा तुम्हाला पूर्णपणे समजू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर मी स्वतः फार्मास्युटिकल कंपनीमध्ये कधीच इन्व्हेस्ट करत नाही, कारण मला त्यांचा बिझनेस कळतच नाही. तुम्ही स्वतःला काय समजते, काय आवडते हे ठरवा आणि मगच पुढे जा.
दुसरा प्रश्न हा आहे की भविष्यात त्या कंपनीची किती वाढ होऊ शकते? कंपनी कोणत्या क्षेत्रात, सेक्टरमध्ये कार्य करते यावर त्या कंपनीची वाढ अवलंबून असते. देशात आणि जगात सुरू असलेल्या आर्थिक बदलांवरही अवलंबून असते. जेव्हा जेव्हा नवीन टेक्नॉलॉजी येतात त्यामुळे जुन्या टेक्नॉलॉजीज डिस्टर्ब होतात. जसे की EV आल्यामुळे टू व्हीलर पेट्रोलचे खप कमी झालेले आहेत. त्यामुळे जागतिक घडामोडी, टेक्नॉलॉजीमध्ये होणारे बदल यावर सतत लक्ष ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे अशीच कंपनी निवडली पाहिजे जी लेटेस्ट ट्रेंडमध्ये आहे आणि ज्या सेक्टरमध्ये भविष्यात वाढ होते आहे हे दिसत आहे. फॉर एक्झाम्पल, सध्या renewable energy, data centre, semiconductor हे सेक्टर्स ट्रेंडमध्ये आहेत. या सेक्टरचा जर अभ्यास केला तर त्यामधून आपल्याला एक दोन कंपनीज नक्कीच मिळतील. तिसरा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे कंपनीची मॅनेजमेंट कशी आहे ते फाइंड आउट करणे. म्हणजेच कंपनीचे मालक, टॉप मॅनेजमेंट, बोर्ड मेंबर्स हे किती ट्रस्टवर्दी, विश्वासार्ह आहेत, त्यांचे मागील ट्रॅक रेकॉर्ड कसे आहे, मागील काळात त्यांनी काही कधी चोरी चपाटी केली आहे का, यालाच मॅनेजमेंट क्वालिटी असं म्हणतात. मागील काळात त्यांनी कंपनीची किती वाढ केली आहे, भविष्य काळासाठी त्यांचं काय व्हिजन आहे, रिटेल इन्व्हेस्टर्सच्या हिताकडे ते किती गांभीर्याने बघतात, CEO, CFO अशा टॉप पोस्ट किती वर्षापासून कंपनीत काम करत आहेत, ते सतत बदलत तर नाहीत ना, हे सर्व समजून घेणं फार गरजेचं आहे. मॅनेजमेंट क्वालिटी फाइंड आउट करणं हे सर्वात कठीण काम आहे. भारतात कंपनीचे मालक सहजच CEO, CFO बरोबर संगनमत करून कंपनीचे पैसे स्वतःच्या फायद्यासाठी वापरतात आणि कंपनीला तोट्यात ढकलतात. येस बँक, DHFL, PNB यांसारखी मी कितीतरी उदाहरणे देऊ शकतो. भारतात अजूनही कॉर्पोरेट गव्हर्नन्सला इतकं सिरियसली घेतलं जात नाही. चलता है ॲटिट्यूड आणि जुगाड हे जणू आपलं एक ब्रीदवाक्य झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक कंपनीकडे ही कंपनी फ्रॉड करू शकते का या शंकेनेच पाहायला पाहिजे. तुम्ही कधीही फसवले जाऊ शकता हे लक्षात घेऊनच इन्व्हेस्ट केलं पाहिजे आणि ज्यांचे ट्रॅक रेकॉर्ड चांगले आहे अशाच कंपनीत इन्व्हेस्ट केलं पाहिजे. टाटा, इन्फोसिस, HDFC, DMart, Mahindra ही काही दर्जेदार मॅनेजमेंट क्वालिटीची उदाहरणे आहेत. कंपनीचे शेअर होल्डिंग तपासणे हा चौथा प्रश्न आहे. म्हणजेच प्रमोटर्सचे कंपनीमध्ये किती शेअर आहेत हे फाइंड आउट करणे. हे शेअर्स जितके जास्त असतील तितके चांगले. तसेच हे सुद्धा समजून घेणे जरुरी आहे की प्रमोटर्सनी आपले शेअर गिरवी तर ठेवले नाहीत ना? जर तसं असेल तर ते निगेटिव्ह समजले जातं.
याचबरोबर या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्सचा, डॉमेस्टिक इन्व्हेस्टर्सचा किती वाटा आहे ते तपासलं पाहिजे. तो जितका जास्त असेल तितका चांगलं. म्हणजेच हे दर्शवतं की फॉरेन इन्व्हेस्टर्स आणि डॉमेस्टिक इन्व्हेस्टर्सचा या कंपनीवर भरोसा आहे. पाचवा प्रश्न हे तपासणे की कंपनीचे कॉम्पिटिटर्स किती आहेत आणि कोण आहेत. जर तुम्ही असं ठरवलं की मी पुण्यात आज वडापावचा धंदा सुरू करतो, तर त्या धंद्यात आधीच खूप सारे लोक आहेत. प्रत्येक चौकात तुम्हाला वडापाववाला दिसेलच. मग तुमचा धंदा चालणार कसा? त्याचप्रमाणे स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करताना त्या कंपनीचे कॉम्पिटिटर्स कोण आहेत, किती आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. अशाच स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करणे आवश्यक आहे जिथे कॉम्पिटिटर्सच नाही आहेत. म्हणजे ती कंपनी मोनोपॉली आहे किंवा मॅक्झिमम डिओपॉली आहे. असे असेल तर तो बिझनेस चांगला चालण्याची शक्यता फार जास्त आहे. पुढचा प्रश्न म्हणजे हा समजून घेणे की कंपनीवर कर्ज किती आहे. बऱ्याच कंपन्या कर्ज घेऊन धंदा करतात. त्या कर्जावर त्यांना इंटरेस्ट द्यावा लागतो. जितके जास्त कर्ज तितका जास्त इंटरेस्ट, आणि त्यामुळे अशा कंपन्या प्रॉफिट कमावू शकत नाहीत. यामुळेच कंपनीवर कर्ज किती आहे हे तपासणे अत्यावश्यक आहे. कर्ज जितके कमी असेल तितके चांगले. कर्ज मोजण्यासाठी डेट टू इक्विटी हा रेशो वापरला जातो. हा रेशो 1 पेक्षा कमी असला तर ती कंपनी इन्व्हेस्टमेंट करण्यास योग्य आहे असे समजले जाते. परंतु कधीकधी मॅन्युफॅक्चरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांमध्ये हे कर्ज थोडंफार जास्त असू शकतं. त्यानंतर प्रश्न हा येतो की कंपनीचा सेल किती आहे, म्हणजे मागील 5 वर्षात दरवर्षी कंपनींनी सेल किती केला आहे आणि तो सेल वाढत आहे की कधी कमी झालेला आहे, आणि जर कमी झाला असेल तर त्याची कारणे काय आहेत हे समजून घेणं फार गरजेचं आहे. त्यानंतर कंपनी प्रॉफिटेबल आहे का हे फाइंड आउट करावं लागतं. म्हणजेच बॅलन्स शीटचा अभ्यास करून मागच्या 5 वर्षांचा डेटा तपासावा लागतो आणि यात प्रामुख्याने operating profit margin, net profit margin, return on equity, return on capital employed किती आहेत हे समजून घ्यावं लागतं. मग यावरून आपण हा निष्कर्ष लावू शकतो की ही कंपनी दर वर्षाला प्रॉफिट देत आहे की नाही. Generally on an average ROE आणि ROCE हे 15 पेक्षा जास्त असलेले कधीही चांगले. पुढचा प्रश्न हे समजून घेणे की कंपनी डिव्हिडंड देते का. कोणतीही कंपनी तेव्हाच डिव्हिडंड देऊ शकते जेव्हा ती प्रॉफिटेबल असते. त्यामुळे स्टॉक सिलेक्शन करण्याआधी त्या कंपनीची डिव्हिडंड हिस्ट्री तपासली पाहिजे. मागील 5 वर्षात कंपनीने किती डिव्हिडंड दिला आहे, डिव्हिडंड देण्यात ती किती कन्सिस्टंट आहे, कंपनीचे डिव्हिडंड यील्ड किती आहे हे तपासलं पाहिजे.
जी कंपनी डिव्हिडंड देते ती फंडामेंटली स्ट्रॉंग समजल्या जाते, पण जी कंपनी डिव्हिडंड देत नाही ती चांगली नाही असे सुद्धा म्हणता येत नाही. त्यामुळे डिव्हिडंड हा नेसेसरी क्रायटेरिया असू शकत नाही. It can be complementary one. Dividend देत असेल तर चांगलेच. शेवटचा प्रश्न म्हणजे 10वा प्रश्न हा ॲक्च्युअली सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे हे फाइंड आउट करणे की स्टॉक अंडर व्हॅल्यूड आहे की ओव्हर व्हॅल्यूड आहे, म्हणजे स्टॉक स्वस्त आहे की महाग आहे. प्रत्येक स्टॉकच्या दोन किमती असतात, एक बाजारात ट्रेड होणारी किंमत आणि दुसरी त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणजे खरी खुरी योग्य किंमत. जेव्हा तुम्ही स्टॉक खरेदी करता तेव्हा तो कोणत्या किमतीवर खरेदी करता यावर तुमचे रिटर्न अवलंबून असतात. स्टॉक सुद्धा इतर गोष्टींसारखा स्वस्त आणि महाग असतो, पण आपण भाजी घेतानाही ती मोलभाव करून स्वस्त किमतीत घेतो, पण स्टॉक घेताना आपण सहसा याचा विचार करीत नाही. वरील 9 प्रश्नांची उत्तरे जरी आपण बरोबर शोधली, पण स्टॉक जर महाग घेतला तर आपले खूप नुकसान होऊ शकते. मग हा सगळा अभ्यास वाया जातो. त्यामुळे स्टॉकचे व्हॅल्युएशन फार जास्त महत्त्वाचे आहे. इनफॅक्ट स्टॉक खरेदी करताना हा सर्वात महत्त्वाचा पॅरामीटर आहे असं मी म्हणेन. स्टॉकचे व्हॅल्युएशन मोजायला PE ratio वापरला जातो, म्हणजेच प्राइस टू अर्निंग रेशो. हा रेशो जितका कमी असेल तितका चांगलं, पण हा रेशो सेक्टर प्रमाणे बदलत जातो, त्यामुळे या रेशोला इंडस्ट्री PE बरोबर कम्पेअर करणे आवश्यक ठरते. आणि हे लक्षात ठेवा की कधीही हा रेशो 50, 60, 100 इतका नसला पाहिजे. आजकाल कितीतरी कंपन्या 100 PEच्या वर ट्रेड करत आहेत आणि त्या डेंजरस झोनमध्ये आहेत. त्या तिथून कधीही 50% करेक्ट होऊ शकतात आणि तुम्ही जर यांना या PE वर खरेदी केलं तर तुमचं भयानक नुकसान होऊ शकतं. स्टॉक मार्केटमधून नुकसान टाळायचं असेल तर विचारपूर्वक आणि अभ्यास करूनच स्टॉक खरेदी केला पाहिजे. म्हणूनच मी सांगितलेल्या या 10 प्रश्नांची उत्तरे जरी तुम्ही शोधली तरी तुमचं नुकसान कधीच होणार नाही. आणि येणाऱ्या व्हिडिओत मी फंडामेंटल ऍनालिसिस कसं करायचं याचं एक प्रॅक्टिकल उदाहरण सुद्धा दाखवून देणार आहे. आशा आहे या व्हिडिओतून तुम्हाला उपयुक्त माहिती मिळाली असेल. असं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. Thanks for watching. See you soon.